Sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
हर घर बुद्ध वंदना या उपक्रमास बौद्ध उपासकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यात सामाजिक व धार्मिक कार्यात अग्रेसर असणारी संघटना Buddhist young forum force आणि त्या संघटनेचे पदाधिकारी समाजहिताचे नवनवीन उपक्रम राबवून समाज एकसंघ ठेवण्याचा नेहमीच प्रयत्न करीत असून या प्रयत्नात ते यशस्वी होत असताना आपण पाहिलेले आहे. आता नव्याने एक डिसेंबर दोन हजार चोवीसपासून दर रविवारी सायंकाळी ठीक सात वाजता शहर व तालुक्यात वेगवेगळ्या भागात जाऊन बुद्धवंदनेचा कार्यक्रमाला सुरुवात केली आहे. ज्या भागात हा बुद्धवंदनेचा कार्यक्रम असतो त्या भागातील बौद्ध उपासक उपासिका बालक बालिका यांचा चांगला प्रतिसाद मिळत असून प्रत्येकजण या उपक्रमात स्वयंस्फूर्तीने सहभागी होत आहे. हा उपक्रम कायमस्वरूपी राबविण्याचा संकल्प असून कोपरगाव शहर व तालुक्यातील बौद्ध उपासक उपासिका यांनी या कार्यक्रमात मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे नम्र आवाहन संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. बुद्धिस्ट यंग फोर्स न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.
Vijayaṃ.